समजून घे ना.
हो, पण सारखं सारखं काय बोलायचं आहे? हं? मला घरचे काम नाही का? आणि हो, तुम्हाला सांगून ठेवते, आणि प्रत्येक वेळी असं चालणार नाही तुमचं. किती वेळ तुमची वाट बघत राहायची? आणि तुमच्यासाठी माझं संपूर्ण काम बाजूला राहून गेली.
अगं आता आलोय ना मी तुझ्या अवती भोवती फिरायला.
तुझ्या भोवती फिरे भोवरा सारखा, तुझ्या भोवती फिरे भोवरा सारखा, सखे चेहरा तुझा मोगरा सारखा, सखे चेहरा तुझा मोगरा सारखा. तुझ्या भोवती फिरे भोवरा सारखा, तुझ्या भोवती फिरे भोवरा सारखा, सखे चेहरा तुझा मोगरा सारखा, सखे चेहरा तुझा मोगरा सारखा. रूप संपदा तुझी मगही जाईल लुटून, रूप संपदा तुझी मगही जाईल लुटून. रूप संपदा तुझी मगही जाईल लुटून, रूप संपदा तुझी मगही जाईल लुटून. गाव आहे तपून माजुऱ्यासारखा, गाव आहे तपून माजुऱ्यासारखा, सखे चेहरा तुझा मोगरा सारखा, सखे चेहरा तुझा मोगरा सारखा.
संधी साधून बदनाम केलीस ग, संधी साधून बदनाम करतील ग. संधी साधून बदनाम करतील ग, संधी साधून बदनाम करतील ग. मित्र ते जाडती गारव्यासारखा, मित्र ते जाडती गारव्यासारखा. सखी चेहरा तुझा मोगरा सारखा, सखी चेहरा तुझा मोगरा सारखा. तुझ्या भवती फिरे भोवरा सारखा, तुझ्या भवती फिरे भोवरा सारखा. सखी चेहरा तुझा मोगरा सारखा, सखी चेहरा तुझा मोगरा सारखा. लाल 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 लाल.
अगं ये ना जवळ. अगं ये ना, तर कोणीच नाही, अगं फक्त तू आणि मीच आहोत. अगं ये ये ये. अगं मामा, इथं कुठं आल्या? इथं कुठं आल्या?
बाबा खोलीतच आलो बाबा.
खोलीत नाही, डायरेक्ट बेडरूम मध्ये आल्या.
मला खोकला आला, मी सरळच आतमध्ये निघून आलो.
ओ मामा, तुम्हाला समजत कसं नाही?
दरवाजा काऊन नाही लावून ठेवला का?
ओ दरवाजा लावून होता, तुम्ही नाही का मुद्दाम दरवाजा ढकलून आत आले.
अरे मी खोकला आला तर मी सरळच निघून.
आलो वाटतं.
बरं आला तर आला. आता ते ते काय दुसरी आहे का? ते तुमची ते तुमची मुलगीच आहे, मी भाचाच आहो.
आपलेच आहे. हो.
हं? आपलेच लोक आहो. पण कसं काय येण्या गेल्या
मी परवाच्या दिवशी बाईच्या गावाला गेलो होतो, लताबाईच्या
का? लताबाईच्या गावाला गेला होता?
घनोटीला गेलो, तिथं बारसा केलो ना मग बाईच्या गावाला गेलो.
हा. बारसा म्हणजे कुणाचा बारसा?
ते घनोटीले आपल्या त्या हे जिजाबाई नाही का,
जिजाबाई कोणती?
हे तिले एक पोरगी नाही आहे का, तिचा लग्न नाही झाला, तिले पोरगा झाला, तर तिचा बारसा केलो मग इकडे आलो.
म्हणजे लग्न नाही झालं आणि पोरगा झाला?
हा, ते बारशाला गेलो.
ओ मामा, तुम्ही बोलताना कधी कुवाऱ्या पोरीला पोरगा होईल का?
अरे होत आहे, मी जाता. अरे मी फुकट जात असेल का बारशाले? ते का फुकट पैसे देत आहे का?
ओ मामा, पण तुम्ही तुमचं काही खरं वाटत नाही. तुम्ही एक एक बोलताना
हा, तर लताबाई भेटली ते का.
म्हणजे लताबाई भेटली होती.
हा, बाईच्या गावाला गेलो होतो ना, बाई भेटली तर बाई म्हणे का जरूर जाऊन मामा सांगून दे म्हणे, बाईचे पायवे खोदाचे आहे तर जरूर बाळूले पाठवून दे म्हणे.
हा का म्हणे? हा पाहिजे.
हा,
आता पाहिजे कशासाठी?
अरे लताबाईचे खोदाचे आहे, त्याले घरकुल भेटला.
घरकुल म्हणजे अरे हा बेघर.
हा, बेघर बेघर भेटला.
हा
ते मी गेलो तर बाईच्या घरी सरपंच बाई येऊनच होती. बाई म्हणे तुमचं चालू करा म्हणे, नाही तर घर वापस जाते म्हणे.
म्हणजे घर चालू करा म्हणे.
हो, ते गेले वर्षी भेटले लाव, नाही तर तुमच्या घर हे कॅन्सल होते म्हणे. न त्याच्या गावाले आहे ना प्रत्येकाले घर, म्हणून त्याच्या गावाले लेबरच भेटत नाही.
हो मामा, तुम्ही जे बोलताय ना बरोबर आहे. कारण नाही का आता जे सरकारची स्कीम चालू आहे प्रत्येक जणाला घरच आहे.
हा हो, लेबर कुठं भेटत आहे म्हणून जरूर पाठवून दे म्हणे.
हम्म बरोबर आहे, कारण लेबरचा वांदाच आहे.
हो, नाही तर घर वापस जाते म्हणे.
घर वापस जाते म्हणे.
हो, अखेरीचीच तारीख आहे म्हणे उद्याची, जरूर पाठवून दे म्हणे. नाही त्याच्या गावाला जायला रस्ता कुठे?
मग कशाने गेले तुम्ही?
हा, मी वावरातून गेलो नाही का, ते मस्त रोड रोडवर आहे ना गिट्टी सिमेंट विटा हेच टाकून होत्या, नदीमध्ये रेती टाकून होती.
ओ मामा, रेती नदीतच असते.
हा,
रेती नदीत नसते का?
अरे नदीमध्ये वारू राहते, कोण का रेती राहते म्हणते.
ओ मामा, वारू आणि रेती एकच आहे.
एकच हो का मला का माहित. बरं टाकून होती. गेलो, सर्व सर्व जणाले घर मात्र आजच्या आज पाठवून द्या, उद्या काम चालू झालाच पाहिजे, नाही तर मग घर वापस जाते बाईचा.
म्हणजे भाड्याला आजच्या आज पाठवावं लागेल नाही?
हो बाबा तुमची बहीण हो.
इकडे इकडे.
हा.
आपल्याकडे कामं भरपूर आहे पण नाही का आता तुम्ही म्हणता तर.
हा.
बरं ठीक आहे, बळ्याला जाऊन पाठवून द्या,
ब- भेटला तर पाठवते.
लवकर पाठवा.
हा?